बघा हे माझ्या गल माझ्या ना घरी छान हे काटेशेवरीचं झाड आहे आणि याचा औषधी उपयोग होतो बरं. याला जर आपल्याला तोंडातलं आलं ना आणि हे खाल्लं ना तर इतक्या लवकर असा परिणाम होतो ना की पाचच मिनटात आपलं असं राहतं तोंडातलं. आणि हे गौकर्णाच्याला काटे असतात, काटे बुड आहेत, हे का हातात बुड आहे, इतके काटे असतात याला. आणि हे गोकर्णाचं फुल आले, दिसते का बघा निळं, काय माहीत मला, आमच्या इकडं गोकर्णाचंच म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात ते नक्की सांगायचं आहे. आणि हा कढीपत्ता, एवढं झाड झालं आहे बघा कढीपत्त्याचं, आपलं घरच्या घरी खायापुरतं आहे. आणि तिकडं कोरफड आहे, ती असं ऑलिव्हेरा म्हणतात ना, तर आमच्या इकडं कोरफड म्हणतो आम्ही. आणि लावलं आहे कांद्याचं झाड आहे, हे वांग्याचं आहे आणि हे कुबेराचं झाड आहे बघा, तुमच्या इकडं आहे का? हे वांग्याचं आहे. आणि हे गोकर्णाचेच जास्त आलेत आमच्या इकडं. आणि ह्या गोकर्णाला ना बघा अशा शेंगा येतात, आता दिसत आहेत ना छान अशा. आणि हे खायचं ठेवलं आहे. आणि हे बघा हे इथं शेंगा आहेत ह्या अशा वाळलेल्या, आणि याचं बी ठेवले माझ्या मुलाने तोडून ठेवले आता. आणि हे घंटीचं झाड आहे, तुळस आहे बघा एकदम सुंदर अशी, हे बघा दिसते का तुळस, एकदम छान, एवढे छोटेसच आहे मात्र एकदम भारी. आणि हे एक लावलेलं आहे बघा मोठं चाफ्याचं म्हणतात याला, मात्र वास्तूसाठी मग छान असतं म्हणून लावलेलं आहे बघा. हा एवढं मोठं झालं आहे बघा. आणि पोत्यामध्येच आहे, माती आहे थोडी खाली.